Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण अपूर्णांकांची बेरीज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करा. तर आपण एक्झाम्पल घेऊयात. चार छेद दोन अधिक तीन छेद दोन. तर आपण खालच्या संख्येला काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो? खालच्या संख्येला म्हणतो आपण छेद आणि वरच्या संख्येला म्हणतो आपण अंश. चार छेद दोन अधिक तीन छेद दोन. आपला काय छेद समान आहे. छेद स जर समान असेल तर काय करायचं? हा छेद जसच्या तसा लिहून घ्यायचा आणि वरच्या संख्येची करायची आपल्याला बेरीज. चार अधिक तीन सात. हा आपला आन्सर आलेला आहे सात छेद दोन. पण आपली ही क्रिया कधी उपयोगात पडेल? ज्यावेळेस आपला छेद समान असेल त्यावेळेस आपली ही क्रिया उपयोगात पडेल. दुसरे एक्झाम्पल बघू आपण. चार छेद पाच अधिक दोन छेद पाच. आपला काय छेद समान आहे. छेद समान जर असला आपला तर आपण छेद जसच्या तसा लिहून घेतो आणि या वरच्या दोन संख्येची करतो आपण बेरीज. सहा छेद पाच. तर आपला आन्सर आला आहे सहा छेद पाच. ज्यावेळेस आपली ही क्रिया कधी उपयोगात पडेल? ज्यावेळेस आपला छेद समान असेल त्यावेळेस आपला आपण ही क्रिया करायची. आता काय आपला छेद वेगवेगळा आहे, तर छेद जर वेगवेगळा असला तर काय करायचं ते पण आपण बघू. या दोन संख्येचा काय करायचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. आठ पंच चाळीस, हे छेदात लिहायचे आहे चाळीस. या दोन संख्येचा करायचा आहे गुणाकार आणि ह्या वरच्या दोन संख्येचा करायचा आपल्याला तिरकस गुणाकार. चार गुणिले पाच, चार पंच वीस अधिक आठ पंच चाळीस. काय करायचं आहे? तिरकस गुणाकार करायचा आपल्याला. चार पंच वीस आणि आठ पंच झाले आपले चाळीस आणि या दोन संख्येचा करायचे आपल्याला आता बेरीज. वीस आणि वीस प्लस चाळीस साठ छेद चाळीस. आणि याला पण भाग देऊन आपण ही पण संख्या काय करू शकतो, आणखी छोटी करू शकतो. तर आणि याला कितीला भाग कितीने भाग जातो? वीसने भाग जातो. वीस दुने चाळीस, वीस त्रिक साठ, हे शून्य हे शून्य कट. आपला आन्सर आलेला आहे तीन छेद दोन. तर या प्रकारे आपण हे उदाहरण सोडवू शकतो. जर आपला छेद समान नसेल तर आपल्याला काय करायचे आहे? ही क्रिया करायची आहे.
जर तीन अंकी संख्या असेल तर मग काय करायचं? आणि आपला वेग छेद पण काय आहे, वेगवेगळा आहे. तीन अंकी संख्या जर असली तर आपण काय करायचं, या खालच्या तीन संख्येचा काढायचा आपल्याला लसावी. यातली सर्वात मोठी संख्या कोणती आहे? सहा. यातली सर्वात मोठी संख्या आहे आपली सहा. पण या सहाला तीननी भाग जातो, पण चारने भाग जातो काय? नाही. तीन दुने सहा, पण चारच्या पाढ्यात सहा आहे का? नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, या सहाची दुप्पट करायची आहे. सहाची दुप्पट बारा. आता या बाराला चारनी पण भाग जातो, सहानी पण पण भाग जातो आणि तीननी पण भाग जातो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपला लसावी काय आले आलेला आहे, बारा आलेला आहे. या तीन संख्येपैकी सर्वात मोठी संख्या घ्यायची आणि त्याची काय करायची, दुप्पट करायची. आणि या वरच्या ती आता या वरच्या तीन संख्येचं काय करायचं ते पण आपण आता इथे बघू. आता या संख्येने या खाल बाराला काय करायचं आहे, गुणायचं आहे. चारच्या पाड्यात बारा आहे, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक चार त्रिक बारा. आणि या तीननी या वरच्या संख्येला काय करायचं आहे, आता गुणायचं आहे. तीन त्रिक नऊ अधिक इथे पण तसंच सहानी या बाराला काय करायचं आहे, गुणायचं आहे. सहा सहा दुने साईन दुने बारा. आणि या वरच्या संख्येला काय करायचं आहे, आणि दोननी गुणायचं आहे. दोन गुणिले एक अधिक दोन. आणि या तीनच्या पाड्यात पण काय आहे, बारा आहे. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक तीन चौक बारा. आणि या चारनी काय करायचं आहे, या वरच्या संख्येला गुणायचं आहे. पाच चौक पाच चौक वीस. आता काय करायचं आहे, याचा याची बेरीज करायची आहे. नऊ अधिक दोन अकरा आणि वीस छेद बारा. झिरो अधिक एक एक, दोन अधिक एक तीन, एकतीस छेद बारा. आपला आन्सर आलेला आहे एकशे एकतीस छेद बारा. तर आपली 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 जर तीन अंकी संख्या असेल तर या प्रकारे ही क्रिया इथे वापरायची, ही क्रिया करायची. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.